नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी.
भंडारा शासकीय रुग्णालयात आग लागल्यामुळे 10 नवजात बाळांचा मृत्यू. 10 बालकांच्या मृत्यू प्रकरणी 5 लाखांची मदत मिळेल तर दोषींना सोडणार नाही, राजेश टोपेंची ग्वाही. भंडारा आग प्रकरणात जो दोषी असेल त्याला कडक शासन केलं जाईल, अजित पवारांची माहिती. भंडारा दुर्घटना महाराष्ट्राच्या इतिहासातील काळी घटना, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली हळहळ. संजय मामा व प्रणिती शिंदे यांची फेटाळली मागणी, सिद्धरामेश्वरांची यात्रा निर्बंध घालूनच होईल. मुळेगाव तांड्यातील 14 अड्ड्यांवर छापा टाकून तब्बल 12,39,200 रुपयांचा मुद्देमाल नष्ट. वारंवार पाणी पुरवठा विस्कळीत होत असल्यानं संभाजी ब्रिगेडनं जलवाहिनीस बांधली लिंबू मिरची व बाहुली. सोलापूर जिल्हा शिवसेनेला आमदार तानाजी सावंत यांच्या कुशल नेतृत्वाची आज नितांत गरज, उत्तम प्रकाश खंदारे. सोलापूर जिल्हा ग्रामीण भागात नवीन 56 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या झाली 38,521. सोलापूर शहरात नवीन 18 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या झाली 11,258. 2 लाखांची लाच घेताना पोलीस नाईक जेरबंद. जुगाराच्या गुन्ह्यांमध्ये आरोपी न करण्यासाठी 2 लाख रुपयांची केली होती मागणी. दुप्पट नफ्याचे आमिष, 4.5 लाखांची फसवणूक, सोलापुरातील घटना. मराठा आरक्षणावर पुन्हा एकदा मुंबईत एल्गार, 10 जानेवारीला आझाद मैदानावर सभा घेणार. औरंगाबादचं नामकरण संभाजीनगर करावं ही जनतेची भावना, एकनाथ शिंदे यांचं मत. 15 जानेवारीला काँग्रेसनं एल्गार पुकारला असून देशभरातील राजभवनांना घेराव घालणार. अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची निवड 24 जानेवारीला. जिथे बॅटेलवर निवडणूक तिथे भाजपचा पराभव, भाजपचा परतीचा प्रवास सुरू. केंद्र सरकार मराठा आरक्षणात हस्तक्षेप करू शकत नाही, चंद्रकांत पाटलांचं मत. सुखाने एकत्र राहणाऱ्या सज्ञान जोडप्यांच्या संसारात लुडबुड नको, हायकोर्टाचा निर्णय. तिसऱ्या कसोटी सामन्यात टीम इंडियाला मोठा धक्का, दुखापतीमुळे रवींद्र जडेजा मालिकेबाहेर. इंडोनेशियामधील जकार्तातून उड्डाणानंतर विमान बेपत्ता, विमानात 59 प्रवासी. बदायूं बलात्कार प्रकरणी महिला राष्ट्रवादीने पाठवली यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना निषेधाची पत्र. पूर्व लडाखच्या चुशूल सेक्टरमधील गुरंगहिल भागात भारतीय लष्करानं चीनच्या एका सैनिकाला पकडलं.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.